नमस्कार, माझं नाव सुनीता अजित खुंद्रे, मी कोल्हापूरहून आहे. म- अं, मला रक्तात संधिवात आहे, त्यामुळं त्याच्यावर औषध कुठंच नाही असं जे सगळेजण बोलतात, औषध त्यावर कुठं नाही. मग आणि होमिओपॅथिक, आयुर्वेदिक आणि डॉक्टरांची सुद्धा औषधं घेऊन बघितली मी. जवळजवळ आठ आठ महिने प्रत्येक औषध घेतलं होतं, तरी पण त्याच्या म्हणजे त्यापासून मला आराम भेटला नाही. म्हणजे जोपर्यंत चालू आहे तोपर्यंतच बरं वाटायचं आणि परत नंतर ना आणि अंगदुखी वगैरे आणि परत चालू व्हायची परत. परंतु आपल्या फॅमिलीमध्ये आल्यामुळे आणि जे न्यूट्रिशन आहे, रोज न्यूट्रिशन व रोजचं वर्कआउट केल्यामुळे माझं पूर्णपणे संधिवाताचा त्रास पूर्णपणे कमी आलेला आहे.
यस, बहुत बढिया. आणि वजन किती किलो कमी केलंय मॅडम आपलं आपण?
माझं अठरा किलो वजन कमी झालंय.
अठरा किलो वजन कमी झालंय, बहुत बढिया.
हो सर.
यस, तर बघू शकता मॅडमला रक्तामधील संधिवात होता आणि हा असा आजार आहे याच्यावर आपण कायमस्वरूपी उपचार नाही तर याला आपण आपल्या लाईफस्टाईल चेंज केल्यामुळे हा आजार बरा होऊ शकतो. तर आपल्या रोज आपल्या याच्यामध्ये बदल करावा लागतो, जसं की व्यायाम असेल, आहारामधला बदल असेल, तर नक्कीच रक्तामधील संधिवात आपण याच्यावर मात करू शकतो.
हो.
तर मॅडमनी ते केलेली आहे. खूप छान मॅम. यासाठी आपण काय काय आहार घेतला?
फॉर्म्युला वन, टू, थ्री पण घेतलं.
येस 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 खूप छान. येस.
ऑलोवेरा कॉन्सन्ट्रेट ते पण घेतलं.
Aloe concentrate, yes yes.
हा, twenty four hydrates.
Yes yes. खूप छान, अमेझिंग असा रिझल्ट आहे.
Yes
वुमन चॉईस सगळे सगळेच घेतले.
येस येस जवळपास ऑल न्यूट्रिशन मॅडमने यूज केलेलं आहे, त्यामुळे एवढा अमेझिंग असा बदल त्यांच्यामध्ये झालेला आहे. Yes.
हो sir.
yes, thank you thank you madam. कारण अ, माझे एक गेस्ट आहे, त्यांना पण अ, रक्ताचा संधिवात आहे, तर त्यांना मी तेच सांगत होतो, पण अ, आता प्रत्यक्षात ऐकलं असेल त्यांनी तर बेस्ट.
Thank you.
खरंच खूप सुंदर रिझल्ट आहे आणि
एक महिनाभर तर असं वाटत होतं, म्हणजे मला न्यूट्रिशनवर पहिला विश्वास वाटत नव्हता की बाबा मी बरं होते का नाही, कारण का किती औषधं घेतली तरी कमी नाही आणि ह्यांना काय कमी होणार असं वाटायचं.
येस
परंतु नाही, मला ज- पंचवीस दिवसात फरक जाणवला पूर्णपणे.
Yes, great. So कारण मी पण अ, काल अ, एक दोन तीन दिवसापासून त्याचा स्टडी करत होतो आणि माझे जे नवीन गेस्ट आहेत ज्यांना रक्ताचा संधिवात आहे त्यांना खूप वेळा समजून सांगण्याचा प्रयत्न केला. शेवटी स्टडीमध्ये असं लक्षात आलं का त्यात सगळ्यात जास्त फोकस केलं होतं जीवनशैली बदल, म्हणजे नियमित व्यायाम करा बाबा, योग्य आहार घ्या, आहारामधला बदल करा आणि त्या पलीकडे त्यांनी सांगितलं होतं
हो. विश्वास ठेवायला पाहिजे.
यस, आणि वजन नियंत्रित ठेवा, असे हे चार पाच गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या.
एक र- म्हणजे संधिवाताचा एक रिसर्च पेपर होता, त्यात पण डॉक्टरांनी तेच सांगितलं की तुम्ही नियमित व्यायाम, योग्य आहार, वजन नियंत्रण करा.
वाय.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चार पाच मिनरल्स आहेत, झिंक आहे, आयरन आहे, त्यानंतर त्यांनी कॅल्शियमचं दिलेलं होतं आणि ग्लुकोसामाइन. हे असे चार पाच जे घटक आहेत जे गरजेचे आहेत त्या काळामध्ये संधिवाताच्या, तर ते इंटेक करा. आता हे गोष्टी तर आपल्याला आपल्या जेवणातून शक्य नाही आहे, पण मग आपल्या न्यूट्रिशनमधून ते मिळतं असं मी माझ्या गेस्टना सांगितलं होतं. सो आता तुम्ही प्रत्यक्ष रिझल्ट शेअर केला, त्यामुळे नक्कीच ते याच्यावर विचार करतील. Thank you madam, thank you so much. तुमचा हा एक रिझल्ट बघा, एक एकाचं आज आयुष्य बदलणार आहे त्यामुळे.
हो सर, मला जो आनंद भेटला तो दुसऱ्याला पण भेटू दे. कारण मला वाटत नव्हतं की बाबा मी उद्याचा दिवस बघीन का नाही, परंतु आता मला ऍक्टिव्ह पण वाटतंय आणि काही वाटत नाही की बाबा म्हणजे रोज जशी होते पहिला तशी ऍक्टिव्ह पण झाले आणि मला अं, म्हणजे असं कोणतंही काम करताना वगैरे कंटाळ वगैरे वाटत नाही. नाहीतर पहिला वाटायचं काय करायला पण नको आणि काहीच नको.
बरोबर बरोबर, खूप
म्हणजे जो मला आनंद इथं आल्यावर भेटलाय तो त्यांना भेटेल.
येस, खूप
त्यांनी पूर्णपणे विश्वास ठेवून वर्कआउट वगैरे करून जे न्यूट्रिशन जे म्हणजे तुमच्या सल्ल्याने व्यवस्थित घेतलं तर प्रॉपर रिझल्ट भेटणार, जसा मला भेटला तसा.
येस, नक्कीच मॅम, नक्कीच.
Thank you sir.